नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील ह्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश खैरनार ह्यांचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या पदावर पदोन्नती सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात कल्याणमध्ये संपन्न झाला. राणी लक्ष्मीबाई सभागृह येथे आयोजित करण्यात आलेल्या या सभागृहामध्ये ग्राहक रक्षक समितीचे शहर अध्यक्ष प्रकाश खैरनार यांच्या पदग्रहण समारंभ व सत्कार कार्यक्रमासाठी सर्व ग्राहक रक्षक समितीचे पदाधिकारी जमले होते. या कार्यक्रमाला ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील ह्या काही कारणास्तव येऊ शकल्या नाही. त्यांनी त्यांच्या अनमोल शुभेच्छा भ्रमणध्वनीद्वारे मार्फत दिल्या. या कार्यक्रमासाठी अग्रवाल महाविद्यालयाचे विश्वस्त डॉक्टर विजय पंडित हे अध्यक्ष म्हणून व प्रमुख पाहुणे म्हणून केडीएमसीचे नगरसेवक गणेश जाधव, महाराष्ट्र मार्गदर्शक विजयाताई शिंदे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्यांच्या सत्कारानंतर सत्कारमूर्ती प्रकाश खैरनार यांचा सत्कार डॉक्टर विजय पंडित यांच्या हस्ते शाल, गणेश जाधव यांच्या हस्ते मुकुट, विजयाताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ग्राहक रक्षक समितीचे कायदेशीर सल्लागार हेमंत पाटील यांनी खैरनार यांना संघटनेचे निष्ठेची शपथ दिली. प्रकाश खैरनार यांनी आपल्या भाषणात ग्राहक रक्षक समितीच्या कार्यपद्धतीचे, ग्राहक कुठल्या बाबतीत तक्रार करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यानंतर प्रकाश खैरनार यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा करून चंद्रकांत गोहिल उपाध्यक्ष यांना डॉक्टर आशाताई पाटील यांच्या संमतीने पुढील कल्याण डोंबिवली शहराध्यक्ष म्हणून घोषित केले. त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात विजय पंडित सरांनी प्रकाश खैरनार यांच्या गुणांचे कौतुक करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांच्या हस्ते ग्राहक रक्षक समितीच्या कल्याण डोंबिवली शहर व कल्याण तालुका कमिटीच्या खालील पदाधिकाऱ्यांची पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र मार्गदर्शक विजया शिंदे, उपाध्यक्ष रामप्रकाश शर्मा, उपाध्यक्ष बाबुलालनाथ शिंदप्रकर, उपाध्यक्ष नवनाथ धनवटे, सचिव सतीश सोनवणे, सचिव शोभा बोंडे, सहसचिव बाळासाहेब भोसले, मुख्य संघटक काशीनाथ विसावे, संघटक राजेंद्र खैरनार, महिला संघटक मनीषा राव, कायदेशीर सल्लागार हेमंत पाटील, महिला अध्यक्ष वैशाली परदेशी, सभासद माधुरी पाटील, मंगला नागपुरे, राजलक्ष्मी जोशी, सहसंपर्क प्रमुख प्रल्हाद तळेले, महिला संपर्क प्रमुख कल्पना तळेले, चंद्रकांत गोहिते उपाध्यक्ष ग्राहक रक्षक कमिटी कल्याण ह्या सर्वांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
आजचा हा कार्यक्रम ग्राहक संरक्षण समिती पदाधिकारी पदग्रहण सोहळा समारोह होता आणि या प्रसंगी ग्राहक रक्षण समितीचे उत्सवमूर्ती प्रकाशजी खैरनार महाराष्ट्र प्रदेशवर त्यांची वर्णी झाल्यामुळे त्यांचा हा आज सन्मान आयोजित केला गेला होता. या प्रसंगी आमचे माजी नगरसेवक गणेशजी जाधव ते प्रामुख्याने उपस्थित होते. या समितीवरचे ज्येष्ठ सल्लागार विजयाताई शिंदे आणि आमच्या ग्राहक रक्षण समितीचे प्रदेश अधिकारी कल्याणचे अध्यक्ष श्री चंद्रकांतजी गोहिल या सगळ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
पूर्ण टीम.
प्रकाशजी खैरनार आमचे संस्कृती संगम गोल्डन ग्रुपचे वरिष्ठ उपाध्यक्ष असून आमच्या संस्कृती संगम गोल्डन ग्रुपचे बरेचसे पदाधिकारी त्यांच्या या समितीमध्ये सहभागी आहेत आणि या उत्सवामध्ये या कार्यक्रमामध्ये त्यांचा यथोचित सन्मान करून मान्यवरांनी त्यांचा आभार मानून त्यांचं कौतुक केलं आणि महाराष्ट्रभर त्यांना ही जबाबदारी व्यवस्थितपणे पेलता यावी अशी सगळ्यांनी शुभेच्छा व्यक्त केली.
मी प्रकाश खैरनार, महाराष्ट्र प्रदेश प्रदेश अध्यक्ष. माझी जी नेमणूक झाली म्हणजे माझे कामावरून माझी डॉक्टर आमची आशाताई पाटील हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी माझी इथं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून जी नेमणूक केलेली आहे त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. माझ्यावर जी जबाबदारी दिली, पूर्वी फक्त कल्याण तालुका होता, कल्याण डोंबिवली आणि पूर्ण कल्याण तालुका, पण आता माझ्यावरती पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे, तर ती महाराष्ट्राची जबाबदारी मी पूर्णपणे पेलेल असं मी आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष व आमचे मार्गदर्शक आमचे विजय आमचे विजय शिंदे, विजयाताई व सगळे आमचे जे आले त्यांच्यासमोर मी आपल्याला तसं मी वचन देतो आहे आणि मी माझं विजय
बरं, प्रकाश खैरनार साहेब
हां
हां.
यांच्याबद्दल काय सांगाल?
हां मी विजया शिंदे, महाराष्ट्र राज्य प्रदेश मार्गदर्शक. अवघे धरूची सोबत एकमेका करू साह्य आणि त्यांनी अतिशय उत्तम कामगिरी केल्यामुळे रा आपल्या अध्यक्ष आशाताई पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष आशाताई पाटील यांनी यांनी त्यांची अगदी अल्पावधीत नेमणूक केलेली आहे. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मंडळी इथे जमलेले आहेत आणि त्यांच्या कार्याचं अतिशय कौतुक करण्यासारखं आहे आणि ते असेच काम पुढे करत राहतील अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर मी चंद्रकांत गोयल. आज प्रकाश खैरनार यांचा प्रदेशपदी निवड झाली आणि त्यांचं जे पद खाली झालं शहर अध्यक्ष, त्यांनी माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. मी संघटनेचं काम अगदी प्रामाणिकपणे करेल असं मी सगळ्यांना वचन देतो. धन्यवाद.
मी नवनाथ धनोटे, उपाध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती, कल्याण कल्याण डोंबिवली शहर, कल्याण तालुका. माझे मित्र श्री प्रकाशजी खैरनार साहेब यांची पदोन्नती म्हणजे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष यांची नेमणूक झालेली आहे.
प्रदेशवर
ते आणि त्या नेमणूक झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांना उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावी आणि राष्ट्रीय कार्य राष्ट्रीय स्तरावरती त्यांनी त्यांना प्रमोशन मिळो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रभूचरणी प्रार्थना.
मी का काशीनाथ विसावे, मुख्य संघटक. माझे मित्र श्री प्रकाश खैरनार यांच्यावर जो आशाताई पाटील यांनी जो विश्वास टाकला आहे तो ते सार्थ करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
माझे नाव शोभा ओंकार मोंडे. मी कल्याण शहर अध्यक्षाची सहसचिव आणि आमचे प्रकाश खैरनार साहेबांनी जे काम केलं आहे, अतिशय उत्सवपूर्वक काम केलं आहे, उल्लेखनीय आहे आणि त्यांना सहकार्य करण्याची आमची जबाबदारी आहे.
मॅडम मॅडम
ची पत्नी मंगला सौ मंगला प्रकाशराव खैरनार यांची अध्यक्ष प महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार आभार मानते मी, शुभेच्छा देते त्यांना खूप खूप. आणि त्यांची अध्यक्षपदी जागा रिकामी झाली म्हणून गोविल सरांना ते अध्यक्षपद दिले त्यांनी, म्हणून त्यांचेही खूप खूप शुभेच्छा देते त्यांना.
अभिनंदन.
आणि जे कार्यकर्ते आहेत त्या ग्राहक ग्राहक जागो ग्राहकमधले त्यांनाही सर्वांना शुभेच्छा देते.
समितीच
त्यांनी असेच सहकार्य करावं, स असंच खूप मोठे व्हावं, यशस्वी व्हावं, त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना.
एक फक्त सांग. अरे
मी माझ्या पतीच्या का पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि मी त्यांचे सा साथ सदैव देणार.
काय असं कोणी म्हणतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते, तसे माझ्या पाठीमागे आमची सौ मंगला खैरनार या उभ्या आहेत.
धन्यवाद.
त्यांच्यामुळे मी आजपर्यंत इथं आलो नाही. म्हणजे पंडितजी आमचे
आपकी कमिटी का फोटो ले लो.
सोनवणे, सचिव, जागो ग्राहक जागो कल्याण शाखा. आमचे अध्यक्ष श्री प्रकाशराव खैरनार यांची महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
आवाज एक मिनिट.
आम्ही त्यांना सहकार्य करू, हीच शुभेच्छा.
मी प्रल्हाद रामचंद्र तळेले
एक फोटो घ्यायचा कमिटीचा.
हां,
प्रल्हाद रामचंद्र तळेले सहसंपर्क प्रमुख, ग्राहक रक्षक समिती.
इकडे इकडे आवाज.
शर्मा.
माझे मित्र प्रकाश खैरनार साहेब वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत आहेत. आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहे आणि यापुढेही राहू. आता त्यांची महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष म्हणून नेमणूक झाली, खरोखर आम्हाला आनंद वाटतो आणि त्यासाठी त्यांना भरभरीत यश मिळो आणि सर्व जी आमची कमिटी आहे ती सर्व त्यांच्या बाजूने आहे आणि पुढेसुद्धा त्यांनी घवघवीत यश मिळावं ही विनंती.
नमस्कार, मी सौ शिवानी गोरे. प्रकाश खैरनारजी यांचं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि चंद्रकांतजी गोहिल यांचं मा कल्याण शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम अभिनंदन करते.
यांची ग्राहक समितीच्या अध्यक्षपदावरती निवड झाल्याबद्दल आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा त्यांना देतो. अशी त्यांची व व उर्वरित त्यांचं आयुष्य भरभराटी जावं आणि सर्व कार्यसिद्धी न्यावं ही प्रा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय.
ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्या सहा नंबरचा, त्यातले ते अध्यक्ष पण आहेत, अध्यक्षपदावर, आणि उत्तम काम आहे आणि प्रेमळपणा त्यांचा भरपूर आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.